या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरची प्रसिद्ध बालगिर्यारोहक कुमारी अन्वी घाटगे, वय सहा वर्षे, ही गेली तीन वर्षे दिवाळी आनंदाची ही संकल्पना राबवित आहे. वयाच्या अवघ्या दोन वर्षे अकरा महिन्याची असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई शिखर सर करून अन्वीने जागतिक विक्रम रचला होता. तसेच यंगेस्ट माउंटेनर हा किताब पटकावला होता. अन्वीने सह्याद्रीतील कर्नाटक, तमिळनाडू, केरळ राज्यातील सर्वोच्च शिखरे सर केली आहेत. तसेच हिमालयातील उत्तराखंड राज्यातील केदारकंठा हे बारा हजार पाचशे फूट उंचीचे बर्फाच्छादित शिखर शिवजयंती दिवशी सर करून गिर्यारोहण क्षेत्रात सहा विश्वविक्रम रचले आहेत. अन्वी मागील तीन वर्षांपासून दिवाळी आनंदाची ही संकल्पना राबवते. या अंतर्गत दुर्गम भागातील वाडी वस्तीवरती जाऊन शिधा, ब्लँकेट, शालेय संसार उपयोगी साहित्य वाटप करते. यावर्षी आसळज तालुका गगनबावडा इथे तिने ही मोहीम संपन्न केली. यावर्षी आसळज तालुका गगनबावडा इथे तिने ही मोहीम संपन्न केली. याआधी अन्वीने पाथरपुंज तालुका कराड, डोनेवाडी तालुका राधानगरी या ठिकाणी ही मोहीममध्ये सहभागी होती. अन्वीला या उपक्रमासाठी आई व प्रशिक्षक अनिता घाटगे, अनाम प्रेम परिवार सदस्य यांचे सहकार्य लाभले. यावेळी पोलीस पाटील अरुण गावकर, बाळकृष्ण गावकर, उत्कृष्ट कोळवणकर, चेतन घाटगे व ग्रामस्थ उपस्थित होते.